श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपल्या प्रत्येकाच्या शरीराभोवती एक प्रकारचं वलय असतं. ते वलय आपलं प्रोटेक्शन करत असतं, तर त्यालाच ऑरा असं म्हणतात. तर तुमचा हा ऑरा कसा फ्रेश ठेवावा, कसा क्लीन ठेवावा, त्यासाठीचा आजचा हा छोटासा उपाय आहे, जेणेकरून तुमचं मन पॉझिटिव्ह होईल आणि तुमची कामं सगळी व्हायला लागतील. त्यासाठी दर शुक्रवारी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूट दालचिनीची पावडर आणि 4-5 गुलाबाचे पाकळ्या किंवा गुलाबाच्या पाकळ्या नाही मिळाल्या तर गुलाबजलही टाकू शकता, पण शक्यतो गुलाबाच्या पाकळ्या टाकाव्या, जेणेकरून त्याचा अधिक फायदा होईल. हे टाकून तुम्ही जर आंघोळ केलीत तर तुम्हालाही पॉझिटिव्ह असे वाटेल, एक प्रकारचं व्हायब्रेशन तुमच्यामध्ये येईल आणि उत्तेजना एवढी चांगली होईल की तुमची प्रत्येक कामं करण्याची इच्छाशक्ती वाढत जाईल आणि जी काही कामं तुमची अडलेली असेल तीही तुम्ही करायला जाल. हा उपाय नक्की करून बघा आणि आम्हालाही तुमचा अनुभव शेअर करा. श्री स्वामी समर्थ.